बीड शहरात गेल्या 4 टर्मपासून क्षीरसागर कुटुंबियांकडे आमदारकी आहे. नगरपालिका सुद्धा कित्येक वर्ष क्षीरसागरांच्या ताब्यात होती. यावेळी मात्र क्षीरसागरांना दणका बसलाय आणि कित्येक वर्षांनंतर नगरपालिकाही त्यांच्या ताब्यातून गेली आहे. पंडित बंधूंच्या नेतृत्वात बीड नगरपालिकेत राष्ट्रवादी अजित पवारांचा नगराध्यक्ष निवडून आला. सर्वाधिक 18 नगरसेवकही त्यांचे निवडून आले. दुसरीकडे निवडणुकीआधी भाजपात प्रवेश केलेल्या योगेश क्षीरसागरांनीही भाजपच्या माध्यमातून चांगली कामगिरी केली. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत थोडक्यात भाजपचा उमेदवाराचा पराभव झाला आणि त्यांचे 15 नगरसेवक निवडून आले. तर आमदार असलेल्या राष्ट्रवादी शरद पवारांच्या संदीप क्षीरसागर यांना मात्र केवळ 12 नगरसेवक निवडून आणता आले. त्यावरून हे दिसून येतं की क्षीरसागरांच्या फुटीचा फायदा पंडितांनी बीडमध्ये घेतला आणि एंट्री केली. आता बीडमध्ये उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतही पंडित यांनी क्षीरसागरांना दणका देत बाजी मारली. बीडच्या उपनगराध्यक्ष पदाची निवडणूकच झाली नाही. राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षाकडून विनोद मुळूक यांनी अर्ज केला, तर भाजपकडून sarika kshirsagar यांनी अर्ज केला होता. मात्र क्षीरसागर यांनी अर्ज मागे घेतल्यामुळे मुळूक यांची बिनविरोध निवड झाली. संदीप क्षीरसागर यांचा पाठिंबा असल्यामुळे हे घडल्याचं बोललं गेलं. मात्र खरा ट्विस्ट हा स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीत पाहायला मिळाला. स्वीकृत नगरसेवक पदासाठी सत्ताधाऱ्यांनी अर्ज केलेले मोईन मास्टर, दिनेश मुंदडा आणि भीमराव वाघचौरे या तिघांची, तर बीड शहर विकास आघाडीच्या खान मसूद उमर यांची आणि भाजपच्या ॲडव्होकेट गोविंद शिराळे यांची निवड झाली. तर भाजपच्या रवींद्र कदम यांची निवड मात्र करण्यात आली नाही. भाजपच्या एका उमेदवाराला डावललं गेल्याचा आरोप या निमित्ताने केला गेला आणि सारिका क्षीरसागरांकडून सत्तेचा दुरुपयोग केल्याचा आरोप हा नगराध्यक्षांवरच केला गेला.
नगरपालिकेसाठी मंजूर आहे. त्याच्यामध्ये 52 53 सदस्य डिवायडेड बाय 5 असं केलं तर 10.6 हा आकडा येतो. 10.6नी प्रत्येक गटाचे जे सदस्य आहेत त्याला डिवाइड करायचं असतं. त्यानुसार जी राष्ट्रवादी घडीचा जो गट आहे त्यांचा 2.35 असा नंबर येतो, भारतीय जनता पार्टीचा 1.42 असा नंबर येतो, 41, आणि जी तुतारी आहे त्यांचा आहे 1.222. तर पहिल्या पूर्णांकानुसार घड्याळाला 2 सदस्य, भारतीय जनता पार्टीला 1 सदस्य आणि तुतारीला 1 सदस्य, हे क्लिअर आहे. राहिला प्रश्न 1 सदस्याचा, त्या सदस्यासाठी मात्र घटनेत दिलेल्या नियमानुसार, सुधारित नियमानुसार अपूर्णांकांना तुम्ही कन्सिडर केलं पाहिजे आणि अपूर्णांकांच्या उतरत्या क्रमाने आदरणीय मुख्याधिकारी साहेब, आदरणीय कलेक्टर साहेब यांच्याकडून जे आमच्याकडे पत्र आलं गटनेता म्हणून, तेव्हा उतरत्या क्रमाने भारतीय जनता पार्टी, मग घड्याळ आणि मग तुतारी यांचा नंबर लागतो. त्यामुळे नियमानुसार भारतीय जनता पार्टीला आणखी एक स्वीकृत सदस्य मिळाला पाहिजे होता, परंतु पीठासीन अधिकारी नगराध्यक्ष असल्यामुळे नगराध्यक्ष मॅडमनी पहिल्याच बैठकीत दबावाला बळी पडून जे न्यायिक भूमिका त्यांची असायला पाहिजे ती त्यांनी मांडली नाही आणि भारतीय जनता पार्टीवर अन्याय करून त्यांचा एक स्वीकृत सदस्य आमचा कमी केला आणि जो घड्याळाचा गट आहे त्यांचा एक स्वीकृत सदस्य वाढवला आणि त्यांचे 3 केले, हे कुठून बरोबर आहे? आम्ही यासाठी शासनाकडे नगराध्यक्ष मॅडमच्या विरोधात तक्रार करणार आहोत. त्यांना हे माहिती नाहीये की हे असे निर्णय घेणे जे नियमानुसार चुकीचे आहेत हे त्यांना अपात्रतेकडे घेऊन जाऊ शकतात. त्याचा सिरियसनेस त्या मॅडमला नाहीये, त्यामुळे त्यांच्याकडून असा चुकीचा निर्णय घेतला. आणि त्यांना आम्ही उत्तर विचारलं असता, मी काही करू शकते, मी पीठासीन अधिकारी आहे, मी नगराध्यक्ष आहे, अशी उत्तर येतात. मुख्याधिकारी साहेब जेव्हा सांगतायत की पूर्णांक अपूर्णांकानुसार भारतीय जनता पार्टीलाच एक स्वीकृत सदस्य मिळतंय, तेव्हा यांनी मात्र सरळ सरळ अन्याय करण्याचा पहिल्याच दिवसात सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बीडकरांनी आता लक्ष द्यावं आणि बघावं डोळे उघडून की आपण कोणाला मतदान केलंय, कोणाला निवडून दिलंय आणि काय न्याय होतोय. ही तर सुरुवात आहे, परंतु मी भारतीय जनता पार्टीची गटनेता म्हणून सगळ्यांना आश्वस्त करू इच्छिते की आम्ही यांच्या कुठल्याच गोष्टींना थारा देणार नाही आणि प्रत्येक अन्यायाविरोधात आम्ही लढणार म्हणजे लढणार. धन्यवाद.
हे असं चित्र निर्माण केलं गेलं आहे, असं कुठलंही चित्र नाही. उपनगराध्यक्षपदाच्या निवडीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट म्हणून आम्ही कुणाचा पाठिंबा घेतलेला नाही आणि आम्हाला कुणी दिला असेल तर ते आमच्यापर्यंत काही पत्र नाही.
स्वीकृत सदस्यावेळी मात्र असं स्वीकृत सदस्याच्या निवडीवेळी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले.
नाही, असं काहीच नाही. असं जाणवलं का तुम्हाला?
अशी चर्चा आहे की दोन्ही आमदार एकत्र आलेत आणि त्याच्यातूनच या सगळ्या निवडी.
नाही नाही नाही, असं कुठल्या मी तुम्हाला स्पष्ट केलं या ठिकाणी सभागृहामध्ये सुद्धा आमच्या गटनेत्यांनी सुद्धा या ठिकाणी स्पष्ट केलं की आम्ही कुणाचाही पाठिंबा घेतलेला नाही. या ठिकाणी जी काही निवडणूक झाली ती निवडणुकीच्या पद्धतीनेच या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी भाजपचा एक त्या ठिकाणी अर्ज आलेला होता, त्यांनी वेळेवर तो अर्ज त्या ठिकाणी वापस घेतला, त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झाली. परंतु त्या ठिकाणी त्यांचा अर्जसुद्धा त्या आलेला होता.
काय असेल बीडकरांना आव्हान निवडीनंतर?
बीडकरांना आम्ही निवडणुकीच्या दरम्यानसुद्धा आवाहन केलं होतं की या ठिकाणी पालकमंत्री म्हणून कधी नाही तर एवढा मोठा राजाश्रय या बीड शहराला उपमुख्यमंत्र्याच्या रूपाने या ठिकाणी लाभलेला आहे. त्याचा फायदा हा नगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांनी या ठिकाणी करून घ्यावा असं आम्ही त्यांना आवाहन केलं होतं आणि लोकांनी सुद्धा त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी आमच्या विचाराच्या नगराध्यक्षा प्रेमलताताई पारवे यांना निवडून दिलं. बरोबरच जे काही या ठिकाणी आज उपनगराध्यक्षपदाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकर मौलाना आझाद विकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवली आणि त्यालासुद्धा त्यांनी कौल दिला. बरोबरच आम्हाला या ठिकाणी आम्ही ज्या काही निवडणुकीच्या दरम्यान काही घोषणा या ठिकाणी आमच्या पक्षातर्फे आमच्या नेत्यांतर्फे करण्यात आल्या होत्या त्याची जाणीव आम्हाला कायम राहील आणि येणाऱ्या काळामध्ये हे शहर इतर शहराच्या तुलनेमध्ये आपलं शहर अजून विकसित कसं असेल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न सर्व मिळून करणार आहोत.
अशा प्रकारे बीडमध्ये वाद पाहायला मिळाला आणि थेट नगराध्यक्षांवरच आरोप केले गेले. त्यामुळे बीडमध्ये सुरुवातीलाच संघर्ष दिसल्याचं पाहायला मिळत आहे. आता यात मात्र पुन्हा क्षीरसागरांचाच गेम झाल्याची देखील चर्चा आहे. आता यापुढे हा संघर्ष कसा पेटतो यावर काही आक्षेप घेतला जातो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बीड नगराध्यक्षपदाची निवडणूक आणि त्यानंतर घडलेल्या या घडामोडी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.